नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे शुक्रवारी नवीन वर्षाची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांचीवाली येणार आहे चाळीसगावमध्ये. सकाळी सकाळी नऊ वाजेपर्यंत मित्रांनो ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. चाळीसगावमध्ये जी गाडी मित्रांनो येईल त्या गाडीमध्ये कसा माल आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला साठ काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला एकतीस फडकर पाठी आणि एक्कावन्न चारा खाणारे पिल्ले हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर पूर्ण क्वालिटी मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा प्रयत्न करू, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. टोटली क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो सोनूभाऊ धनगर यांनी शेळ्या वगैरे खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेळ्या फक्त साठ आहेत पण जबरदस्त टॉप क्वालिटी शेळ्या खरेदी केलेल्या तुम्ही बघू शकता. जोडा वगैरे मित्रांनो एक नंबर देखना जोडा बघा, चेहरा पट्टी एक म्हणजे जबरदस्त बहिणी बहिणी एक सारखं डायरेक्ट अंगावरती चमक बघा मित्रांनो. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, खाली काची बघा मित्रांनो कशा लागताय बघा, जबरदस्त घागरी मित्रांनो, गाबणी शेळ्या आहेत तुम्ही बघू शकता. शेळ्या गाबणीत व्हिडिओ वाटता हा डबल झाला माझ्यापासून जोडताना. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात शेळ्या गाबणी आहेत. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा एकदम फक्त दोन इंची शिंगडी मित्रांनो, अंगावरती चमक पण तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला पुढे फरक फडकर पाटी दाखवतो मित्रांनो. एकतीस पाटी द्या, फडकर पाटी किती एकतीस. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. कमी पैशामध्ये मित्रांनो तुम्हाला काठेवाडी शेळ्या शेळी पालन करायला भेटणार आहे, बरोबर. शेळींच्या किमतींपासून प शेळींच्या किमतीपेक्षा पण पाटींच्या किमती या स्वस्त राहतात, म्हणून तुम्हाला कमी किमतीमध्ये मित्रांनो काठेवाडी शेळी पालन करायला भेटू शकतं नवीन पाट्या घेतल्यानंतर, बरोबर. ह्या पाटींचं सगळं तुमच्यापाशी त्यांचा डाटा वगैरे असणार आहे. नवीन शेळी मोठी असली का बऱ्याचदा नवीन माणूस कन्फ्यूज होतो, पण ह्या शेळ्या लागल्यापासून तर जणल्यापर्यंत पूर्ण डाटा हा तुमच्या पा तुमच्यापाशी असणार, तुम्ही बघू शकता. टोटल अशा एकतीस पाटी आहेत आणि एक्कावन्न चारा खाणारे पिल्ले मित्रांनो. एक्कावन्न पिल्ल्यामध्ये काही पाटी आहेत काही बोकड आहेत. आणि ज्या साठ शेळ्या गाभणी मित्रांनो, तर साठ शेळीमध्ये मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस शेळी गाभणी, सॉरी ज्या साठ शेळींचं माप आहे तिथं पंचेचाळीस शेळी गाभणी आणि पंधरा शेळी जनलेली, बरोबर. जेवढे शक्य तेवढे व्हिडिओ काढता आलेले आहेत, कारण की यावेळेस क खरेदीच्या ठिकाणी फक्त सोनूभाऊ धनगर एकटे होते, त्याच्यामुळे सगळीकडे कवर होता नाही आलं व्हिडिओ काढणं किंवा मग लोकल वगैरे करणं किंवा गाडी आणणं, त्याच्यामुळे ज व्हिडिओ कमी आलेले आहेत, काही व्हिडिओ आलेले नाही आहेत, बरोबर. पण क्वालिटी वगैरे त्यांनी सांगितले का आकाश जबरदस्त टॉप क्वालिटी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. पाटींकडे मित्रांनो नजर मारा, पाटीमध्ये जबरदस्त काम आहे. त्यांच्या काही मागच्या काही गाड्या आल्या त्या, त्या गाडीमध्ये तुम्हाला पाटी बघायला भेटेल. जो कोणी आपला व्हिडिओ कंटिन्यू पाहत आहे तर त्यांना सांगायचं कामच नाही, त्यांना माहिती सोनूभाऊ धनगर यांच्याकडची जी क्वालिटी ही जबरदस्त क्वालिटीमध्ये ते काम करतं. आणि पाट्या पण तसं मित्रांनो पाठी वगैरे आणत असतात. मागच्या दोन गाडींमध्ये अशा जबरदस्त पाठी होत्या की म्हणजे जी किंमत सांगितली असेल कस्टमरना डायरेक्ट ती किंमत खुश होऊन त्यांना दिलेली होती आणि कस्टमर देखील खुश होते, बरोबर. तर साठ शेळ्या आहेत, साठमध्ये पंचेचाळीस गाभण आहेत, पंधरा शेळी जनलेली आहे आणि एक्कावन्न चारा खाणारे पिल्ले आहेत. त्याच्यामध्ये काही पाटी आहेत, काही बोकड आहेत. हे बघा पाट्या, तुम्हाला बोललो ना एकतीस पाटा आहे मित्रांनो. किती? एकतीस पाटा. फडकर पाटी एकतीस आहेत. त्याच्यामध्ये काही दुधाचे दात असतील, काही आदत, काही दोन दात असतील, आदत किंवा दोन दात हा विषय असणार आहे. आणि ज्या शेळ्या आहेत पहिलं दुसरं तिसऱ्या पर्यंत तुम्हाला शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील, तुम्ही पाहू शकतात. हे बघा शेळीची क्वालिटी वगैरे, पाटींची क्वालिटी वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा पाटी एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. शिंगडी बघा, चेहरापट्टी, माप बघा केवढं आहे. हे बघा कसं माप आहे, एकच नंबर. तर मित्रांनो अशा जवानीच्या शेळ्या घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी उद्या शुक्रवारी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाळीसगाव येथे येणार आहे. चाळीसगाव मित्रांनो जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे, बरोबर. न जे नवीन पाहतात त्यांच्यासाठी सांगतो, पण जे कधीपासून पाहतात मित्रांनो, बऱ्याच लोकांचं पूर्ण दोन हजार पंचवीस मला बरेच फोन आले, आकाश भाऊ आम्हाला शेळ्या घ्यायच्या, आम्हाला शेळ्या घ्यायच्या, चालू आहे आमचा प्लॅन. तर मित्रांनो जो तुमचा विचार तुमच्या मनात आहे आता तो विचार तुम्ही मित्रांनो तुम्ही प्रत्यक्षात दोन हजार सव्वीसमध्ये उतरवू शकतात. अशी क्वालिटी मित्रांनो सोनूभाऊ धनगर यांनी आणायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. नेहमीच मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये सोनूभाऊ धनगर हे काम करत असतात. ज्यांनी कोणी विचार केला असेल की दोन हजार पंचवीसमध्ये की आम्हाला शेळीपालन करायचं, तर मित्रांनो नवीन वर्षाची नवीन सुरुवात, शेतीला असा जोडधंदा तुम्ही करू शकता काठेवाडी शेळींसोबत. हे बघा इकडे पण बघा मित्रांनो, हे बघा कलरमध्ये क्या बात आहे. हे बघा पाटी बघा मित्रांनो, बच्चे बघा, बच्चे क्या जबरदस्त बच्चे, क्या बात आहे मित्रांनो. बच्चे बघा एकच नंबर पॉवरफुल बच्चे, चारा खाणारे. बघा मित्रांनो बच्चांची क्वालिटी बघा. आता हा मित्रांनो जागेवरची पोझिशन आहे, पण ज्या वेळेस बच्चे किंवा शेळी गुजरातवरून महाराष्ट्रामध्ये चाळीसगावमध्ये येत असते, त्यामध्ये पोटामध्ये मित्रांनो बिलकुल काही नसतं. दोन दिवसापासून किंवा एक दिवसापासून शेळ्या या भुक्या वगैरे असतात, पोट पूर्ण चिप झालेले असतात. आता तुम्ही तिथली पोझिशन बघा केवढी जबरदस्त दिसते. हां हे पण बघा मित्रांनो, एकदम गोल, जशी गोल घागर असते का तांब्याची घागर, तशी डिझाईन मित्रांनो शेळींची. वर पाहायला भेटते, खाली पण बघा गाबणी आहेत पक्क्या. तर टोटल पंचेचाळीस शेळी गाभण आहे, पंधरा शेळी जनलेली, असं साठ शेळींचं माप आहे. एकतीस पाटी आहेत आणि एक्कावन्न बोकड आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. बघा शिंगडी बघा, दुसरं वेत फक्त मित्रांनो, दुसरं दुसरं वेत आहे, एकदम जवानीच्या शेळ्या. शिंगडीवर जायचं नाही, नवीन माणसांना शिंगडीवर जात असतात नवीन माणसं मित्रांनो. ते आता ज्या तुम्ही पाटी पाहिला का, एवढ्या मोठ्या मोठ्या पाटी होतात दोन दात किंवा आदतमध्ये, त्यासुद्धा लागलेल्या नाहीत बाकी. बघा माप, ए हो बघा मित्रांनो क्या बात आहे, कशा शेळ्या एक नंबर तरी मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला शेळ्या कशा वाटल्या, पाटी कशा वाटल्या आणि खास करून पिल्ले कसे वाटले मित्रांनो, हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा मित्रांनो, काही व्हिडिओ वाटतं डबल डबल जॉईन झाले माझ्याकडूनच, डाउनलोडच्या वेळेस एखादी सिस्टम चुकीची झाली असेल. हे बघा तुम्ही पाहू शकतात.
क्या बात आहे. मेंढ्या वगैरे आहेत मित्रांनो या हप्त्याला, नाही दर आठवड्याला मेंढी वगैरे आणत असतात. मेंढी पण आता बघा, तुम्हाला तिथली मेंढी पाहायला भेटेल. हां, पण त्यांना जी मेंढी आवडते तीच मेंढी ती मित्रांनो खरेदी करत असतात. हे बघा शेळ्या वगैरे, हे बघा पिल्ले. हां, टोटल एकावन्न पिल्ले. त्याच्यामध्ये तुम्हाला हे देखील पिल्ले पाहायला भेटेल. हे बघा, चारा खाणारे पिल्ले बरं हे पण, म्हणजे छोटे मोठे सगळे पिल्ले तुम्हाला इथं बघायला भेटेल. काही बोकड आहेत, काही पाठी आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर घेण्यासाठी संपर्क साधा. गाडी उद्या शुक्रवारी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. तर काठेवाडी शेळ्या, काठेवाडी पाठी, लहान पिल्ले घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांचा.